भावांनो, आता मंदिराकडे निघालेलो आहे आपण. तर देवदर्शन करणार आहोत आपण प्रभू श्रीरामाचे. सकाळच्या वाजलेले आहेत 6:30. जय श्रीराम. तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळी सगळं वर्दळ चालू आहे. गर्दी काही दिसत नाही. बघूया, गर्दी तर लय भरपूर दिसायला लागली. हो.
वापस जाना पड़ेगा, आपका सामान नष्ट होगा. सभी दर्शनार्थी कृपया ध्यान दें, अपना फोन, ब्लूटूथ, ईयरबड्स, लड्डू गोपाल, प्रसाद, सभी सामान लॉकर में ही जमा करके
हाँ, यहाँ पे एक भाई बता रहा था, लेडी लड़ गई थी. लड्डू गोपाल को जमा करना होता है और वो कभी जमा करते नहीं लड्डू गोपाल को. बहुत बहस हुई, फिर वो आगे चला गया, पता नहीं क्या हुआ.
चलो चलो काकी.
पर्स सुरक्षित रखें, संभव हो तो अपना पर्स पीछे की जेब में ना रखें. दर्शन
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. तर आपलं अयोध्याचं दर्शन झालेलं आहे आणि हनुमानगडचं पण दर्शन झालेलं आहे. दर्शन करून मी चाललो रूमवर आता. बघूया आजचं मुक्कामचं वगैरे काय. जय श्रीराम.